हॅलो, संजय तुपे हा दुसरं लग्न करणार आहे म्हणतोय. हा तर प्रत्येक जणाला भावा बहिणीनं म्हणतो, प्रत्येक गोष्टीत भावा बहिणीनं. एक दोन शब्द बोलतो की भावा बहिणीनं असं झालं, भावा बहिणीनं तसं झालं, असं म्हणतो हा. हर एक स्त्रियांना हा बहिणींना बहिणींना म्हणतो. प्रत्येक गोष्ट हा भावा बहिणींनो असं झालं, भावा बहिणीनं तसं झालं, होणारी बायको अशी म्हणली, होणारी बायको तशी म्हणली, होणारी बायको अरे रे रे भाग्यवान आहे. हे तर तरुण मुलांना मुली मिळत नाहीत, बायका मिळत नाहीत लग्नासाठी, आणि ह्याला बायको मिळाली, आश्चर्याची गोष्ट आहे. मिळाली तर मिळाली, ठीक आहे की, करून टाक ना पटकन लग्न. सांगतो कशाला प्रत्येक गोष्ट भावा बहिणीनं भावा बहिणीनं असं झालं, भावा बहिणीनं तसं झालं, भावा बहिणीनं मला बायकोने एवढे पैसे पाठवले, होणाऱ्या बायकोनी. आश्चर्य जगातलं, मला तर वाटतं असं कधीच होणार नाही, एवढं मोठं आश्चर्य. अरे संजया, तुला बायको मिळाली नशिबाने, तू कर लवकर लग्न, करून दाखवच तू लग्न. खरं असेल ना लग्न करून दाखवशील, नाहीतर तू सगळं खोटं तुझं. पब्लिकला तो वेड्यात काढायला लागलाय. मग जर लग्न केलं नाही ना, पब्लिकला पक्का वेड्यात काढला तो. व्ह्यूजसाठी करायला लागला हे सगळं, माहिती आहे ना, बाकी काय नाही. बायको तिकडं सांग.
हाय नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. काय सांग राव भावानं बहिणो, आज कर म्हणत दाजीला राव दिवसभर भावान बोलणार. आज बेत इकडं, आज दाजीचा बेत कुठं म्हणलं रानात. काय सांग राव भावानं बहिणो, आपली होणारी बायको जर संघ असती ना लय लय मजा आली असती भावानं बहिणी इकडे जेवायला. बेत पार्टी केली असती राव. काय आता जाऊ द्या. पण काय होतं माहिती का भावानं बहिणो, आता ही दाजीला खरंच काय करायची गरज नव्हती भावानं. या हा माझी हो का, आता काय झालं माहिती का भावानं बहिणो, डबा द्यायला आली आणि डायरेक्ट मालकाची इथं ठेवून गेली. कांदा मालक वा हा येऊ आला तर आला, माझ्याकडे पहिल्यापासून लक्षच नाही दिलं ना का. पण आज नेमके काय केले, चपात्या दिल्यात आणि हे काय बटाट्याचं केलेलं आहे आणि त्याच्यात काय नुसती.